या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे A1 hotel. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क 9890104411 आणि 8208273303.
सोलापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येते, जी प्रत्येक पालकांच्या मनात भीती निर्माण करणारी आहे. दिवाळीनंतर शाळा सुरू झाल्यावर मुलांना शाळेत पाठवताना पालकांचा विश्वास असतो तो शाळेच्या बसवरच. पण ही घटना त्या विश्वासाला धक्का देणारी आहे. सोलापूर शहरातील विजापूर रोडवर घडलेल्या या धक्कादायक घटनेने संपूर्ण शहर हादरलंय. चला जाणून घेऊया काय घडलं. लिटल लाईट इंग्लिश मीडियम स्कूलची ही बस क्रमांक MH 15 EF 0050 विद्यार्थ्यांना घेऊन शाळेतून घरी परतत होती. बस अर्धवट अवस्थेत होती. ना वाहक ना शाळेचा कोणताही कर्मचारी. मुले चालत्या बसमध्येच गोंधळ करत होती. जेव्हा बस भर रस्त्यात थांबली तेव्हा मुले खाली उतरू लागली. काही एक एक करून उतरत होते तर काही खालून वर चढत होते. आणि अशातच चालकाने अचानक गाडी सुरू केली. मुलांनी एकच आरडाओरडा केला, मामा थांबवा, मामा थांबवा असा आवाज घुमला. सुदैवाने कोणताही मोठा अनर्थ घडला नाहीये, पण ही घटना पाहून रस्त्यावर असलेल्या प्रत्येकाच्या डोळ्यात भीती निर्माण झाली. दुर्दैवी आहे की या बसमध्ये कोणताही सुरक्षिततेचा प्रोटोकॉल फॉलो केला गेला नाहीये. मुलांच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करून शाळा आणि चालकाकडून जीवाशी खेळण्याचा प्रकार चालू आहे. मुलांना उतरवायच्या आधी गाडी सुरू करणं म्हणजे खरंच जीव घेणं. शाळेनं काय जबाबदारी घेतली अशी प्रतिक्रियाही आता उमटू लागली आहे. ही घटना एकटी नाहीये. महाराष्ट्रात शाळा बस संबंधित अपघात वाढतायत. 9 नोव्हेंबरला नंदुरबारमध्ये एक शाळा बस 150 फूट खोली दरीत कोसळली आहे. एका मुलाचा मृत्यू तर 20-30 मुले जखमी झाली होती. ऑक्टोबरमध्ये पुणे सोलापूर महामार्गावर बसला धडक देऊन 8 मुले जखमी आणि सप्टेंबरमध्ये सोलापूरजवळ ट्रकने बसला धडक देऊन 16 जण गंभीर. हे सगळं सुरक्षिततेच्या नियमांच्या उल्लंघनामुळे झालं होतं. महाराष्ट्र सरकारने 2023 मध्ये child safety in school transport नियम लागू केलं, पण अंमलबजावणी काहीच झाली नाहीये. या घटनेनंतर संपूर्ण सोलापूरमध्ये संतापाची लाट उसळली आहे. नागरिकांकडून शाळेवर आणि चालकावर कठोर कारवाईची मागणी होती आहे. ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे, कारण आपलं मुलं सुरक्षित असावं हे प्रत्येक पालकाचं स्वप्न असतं. अधिक अपडेटसाठी आमच्याशी जुळत राहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.